मराठी न्यूज ट्वेंटी फोर कर्नाटकमध्ये झालं लोकसभेत झालं आता प्रियांका गांधी देखील जिंकल्यात म्हणजे जेव्हा आपण हरतो तेव्हा ईव्हीएम घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग ची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कुणी करत नाही हे खरं म्हणजे दुटप्पी पण आहे हे खरं म्हणजे विरोधी पक्षाकडे कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही आणि विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातल्या जनतेने मी म्हणालो होतो की विरोधी पक्षाला या महाराष्ट्रातली जनता चारी मुंड्या चित करेल आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी या राज्यातल्या विरोधी पक्षाला त्यांची जागा दाखवली कारण घर गर, घरी बसणाऱ्यांना लोक मतदान करत नाहीत काम करणाऱ्यांना फील्डवर उतरून काम करणाऱ्यांना लोक मतदान करतात हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे लोकसभेची आकडेवारी आपण जर पाहिली तर महायुतीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सहाशे सत्तावीस मतं आहेत म्हणजे त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं आणि आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला दोन कोटी पन्नास लाख म्हणजे दोन लाखाचा फरक आहे आणि त्यांना मिळाली मतं आम्हाला मिळाली त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के आणि महाविकास आघाडीला त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के म्हणजे पॉईंट पंधरा सोळाचा फरक आहे आणि या पॉईंटमुळे आम्हाला जागा मिळाल्या सतरा आणि महाविकास आघाडीला जागा मिळाल्या एकतीस मग हा ईव्हीएम घोटाळा झाला का म्हणायचा मग तेव्हा त्यांनी कुठलाही ईव्हीएमच्या बद्दल आक्षेप घेतला नाही आणि त्यामुळे आज काल मी आदरणीय पवार साहेबांचं देखील ऐकत होतो त्यावेळेस त्यांनी म्हटलं की शिवसेनेला एकोणऐंशी लाख जागा मतं मिळाली आणि सत्तावन्न जागा मिळाल्या आणि काँग्रेसला ऐंशी लाख मतं मिळाली आणि त्यांना सोळा जागा मिळाल्या कारण काँग्रेसनी जवळपास शंभरपेक्षा जास्त जागा लढवल्या आम्ही ऐंशी जागा लढवल्या त्यामुळे कमी जागा लढवल्या आणि त्यांनी जास्त जागा लढवल्या त्यामुळे जा शेवटी हे प्रत्येक मतदारसंघ वाईज वेगळं वेगळं गणित आहे हे किती मार्जिनने कोण निवडून आला कोण एक हजार मतांनी निवडून आला आता आमच्या आठ दहा जागा हजार बाराशे मतांनी आम्ही हरलोय मग त्या निवडून आल्या असत्या तर आमच्या सत्तर जागा झाल्या जा असत्या मग एकोणऐंशी ऐंशी लाखामध्ये सत्तर जागा मग याच्यावर तर मोठा आक्षेप घेतला असता परंतु मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगतो लोकसभेमध्ये शिवसेनेला त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आणि एन सी पीला अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट मतं मिळाली पण आम्हाला मिळाली त्र्याहत्तर लाख आणि एन सी पीला मिळाली अठ्ठावन्न लाख आणि आम्हाला मिळाल्या सात जागा एन सी पीला मिळाल्या आठ जागा मग तिथे ई एम घोटाळा झाला का हा देखील माझा सवाल आहे त्यामुळे एवढंच मी या ठिकाणी सांगतो की ई व्ही एमवर आक्षेप घेणं मग तुम्ही जेव्हा तुम्हाला विजय मिळतो तुम्हाला जेव्हा जागा जास्त मिळतात त्यावेळेस ई व्ही एम चांगला असतो आणि जिथं जेव्हा पराभव होतो तेव्हा ई व्ही एम खराब असतो असं या एक फक्त ई व्ही एमवरच नाही आहे पण सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत प्रत्येक वेळेला विरोधी पक्षाने जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल लागला तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना चांगलं म्हटलं ही यंत्रणा चांगली आहे सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगला आहे आणि जेव्हा जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये निकाल लागला तेव्हा सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घेतला यांनी सुप्रीम कोर्टावर देखील आरोप केले खरं म्हणजे हे लोकशाहीला घातक आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आता ब लोकशाही मार्गाने झालेल्या निवडणुका ज्या आहेत या सर्व जनतेने गेल्या अडीच वर्षाचं जे आमचं काम महायुतीचं हे पाहिलं आणि मी पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही की अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प मी देवेंद्रजी अजित पवार यांनी आम्ही एवढ्या वेगाने पुढे नेले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापासून लाडका शेतकरी सगळ्या योजना सुरू केल्या आणि या योजनांचा परिपाक जो आहे मी नेहमी म्हणायचो या कामांची पोचपावती आम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळेल आणि तसाच झालं आणि त्यामुळे विरोधी पक्षाला माझं आव्हान आहे हे रडगाणं आता थांबवा आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकास रडगाणे बंद करा आणि विकास गाणं सुरू करा पण उद्धव ठाकरे पण टीका करतात म्हणण्याची की मध्ये घपलाय आणि झोपून चालणार नाही आता जागा राहून काम करावं लागेल उद्धव ठाकरे नाही आता जागा राहून काम करावं लागेल ग्रामीण लोकांचं ग्रामपंचायतचं मागणं आहे की एक बॅलेट पेपर वर ही निवडणूक होऊ द्या ग्रामपंचायत अरे असं कोणाला वाटलं म्हणून काही कोणी गरक करतो प्रमुख संस्था अरे तुम्हाला वाटलं मग ले चुछ चुछ आता नाना पटोले जिंकलेत प्रितिमाताने जिंकले ते बरं आणखी कोण जिंकले रोहित पवार रोहित पवार आहेत घोटाळा केला मग आता त्यांनी काय त्याच्यामध्ये काय ईव्हीएम घोटाळा एक सांगतो मी कुणाला काही वाटेल म्हणून कुणी काही निर्णय घेऊ शकतो का हे नियम लोकशाहीमध्ये नियम ठरलेले आहेत निवडणूक आयोग आहे घटना आहे आणि संविधान आहे या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे हे जे काय रडीचा डाव आहे हा रडीचा डाव बंद केला पाहिजे आणि या लोकांनी दिलेलं मॅन्डेट एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचं स्वागत केलं पाहिजे आता मला सांगा काल शपथ घेतली नाही काल शपथ घेतली नाही ईव्हीएमचा एमचा आक्षेप ई व्ही एमचा आक्षेप मग आज शपथ घेतली मग ई एमचा आक्षेप दूर झाला का असं म्हणायचं आणि म्हणून हे सगळं फक्त बा... गेले अडीच वर्ष आम्ही हेच पाहतोय आरोप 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 आता जनतेने मॅन्डेट दिले आता तुमची आता बोलण्याला काय संधी आहे तुम्हाला पुन्हा म्हणजे गिरे तो बी टांग उपर अशातला प्रकार आहे मितनाही कहूंगा विपक्ष को ये जो महाराष्ट्र की जनता ने क्लियर मैंडेट दिया है उसका स्वागत करना चाहिए एक पॉजिटिव उनका अप्रोच होना चाहिए क्योंकि हमारे ढाई साल के महायुति सरकार ने इतना काम किया है इतनी योजनाओं को लागू किया है इतने प्रकल्प को आगे बढ़ाया है और इसीलिए उसका परिपा किए हैं ये मैंने पहले ही कहा था मैं देवेंद्र जी अजीत दादा हम हर सभा में यही कहते थे कि हमने जो ढाई साल में इतना ऐतिहासिक काम किया है कि इसकी स्वर्ण अक्षरों में उसका लिखा जाएगा सुनहरे अक्षरों में क्योंकि एक तरफ जो विकास के प्रकल्प बंद थे वो हमने शुरू कर दिए दूसरी तरफ लोक कल्याणकारी योजनाएं हमने शुरू कर दी और उसमें हर घटक को लिया है लाडली बहना से लेके लाडले भाई से लेके लाडले कुसान से लेके लाडले ज्येष्ठ से लेके सभी लोगों को उसमें सरकार ने योगदान उनका देखकर सहयोग किया है और इसीलिए मैं ये इतना ही कहूंगा इतना ही कहूँगा कि उनका जो अभी अभी झारखंड में चुनाव हुआ प्रियंका गांधी जी का चुनाव हुआ कई लोगों का चुनाव हुआ ये इधर का नांदेड़ बाई इलेक्शन का चुनाव हो गया उसमें भी कांग्रेस की जीत हुई है तो ये सब जब ज... उनकी जीत होती है तो ये ईवीएम अच्छी है जित उनकी जीत होती है उनके बाजू से निकाल होता है तो इलेक्शन कमीशन के निर्णय अच्छे होते हैं उनके उनके बाजू से अगर फैसला होता है तो सुप्रीम कोर्ट अच्छा होता है अगर सही फैसला सुनाने के बाद तुरंत वो एजेंसी वो यंत्रणा गलत हो जाती है गलत उसको साबित किया जाता है ये पिछले कई सालों से शुरू है इसको भी बंद करना चाहिए रोना धोना ये ये जो आज मैं कहूंगा कि लोकसभा में हमें महायुति के दो करोड़ अड़तालीस लाख बारह हजार वोट मिले और फोर्टी थ्री पॉइंट फिफ्टी फाइव परसेंट वोट मिले और महाविकास आघाड़ी को पचास लाख मिले फोर्टी थ्री पॉइंट सेवेंटी वन पॉइंट का फर्क है कुछ पॉइंट का फर्क है लेकिन हमें जगह मिली सत्रह और उनको मिली इकतीस तब हम क्या कहेंगे तभी ईवीएम घोटा का घोटाला नहीं कहा उन्होंने अभी हमारे को सेवेंटी थ्री लाख सेवेंटी सेवन थाउजेंड मिले लोकसभा में शिवसेना को और एनसीपी को अट्ठावन लाख मिले सिर्फ लेकिन उनके आठ सीट आ गए हमारी सात सीटें आई तभी क्या यूएम का घोटाला हो तभी बोले नहीं कुछ इसका मतलब क्या है यहाँ पर अभी भी मैं कहूँगा कि महायुति को 49.30 परसेंट वोट मिला है अभी विधानसभा में और इनको महाविकास आगाड़ी को मतलब महायुति को तीन करोड़ अठारह लाख महाविकास आगाड़ी को दो करोड़ पैंतीस लाख तो वोट कितने एक करोड़ का फर्क है और ये ऐसा कोई भी नहीं कह सकता है क्योंकि हर चुनाव क्षेत्र में हर कैंडिडेट को मार्जिन जो है कम ज़्यादा मिलता है तो इसको सभी एक ही तराजू में तोड़ नहीं सकते हम इसलिए मैं यही कहूंगा कि अभी उन्होंने ये ई वी वाला जो मामला है अभी बोले शिवसेना को आ, इतने कम सीटें मिली इक्यावन सॉरी सोलह और हमें मिली सत्तावन तो शिवसेना ने कांग्रेस में तो सौ के ऊपर लड़ी थी हम तो अस्सी लड़े थे तो ये भी बात है तो इसका विश्लेषण करते समय लोगों ने सही विश्लेषण करना चाहिए क्योंकि ये सिर्फ अभी नासिक में मालेगांव में एक लाख अट्ठान हजार आठ सौ उनसर मत चुनाव वोट मिले लोकसभा में, लोक में और, और अभी विधानसभा में सात हजार पाँच सौ सत्ताईस उधर बीजेपी का कैंडिडेट नहीं फिर ये क्या किसने हैक कर दी ये सब चुनाव हारने के बाद ये ऐसे बात करना उचित नहीं है इससे लोगों के दिशा भूल करने का काम जो है वो कर रहे हैं अभी वो कोई किधर किसी को लगता है बैलेट में चुनाव ले लो किसी को लगता है यूएम में ले लो ऐसा नहीं होता है ना ये संविधान की बात है ये सभी जो काम निर्णय है वो नियम के अनुसार होते हैं और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि ये चुनाव हमने महायुति सरकार ने जीता है ये काम के बलबूते पे जीता है और लोगों ने जो मैंडेट दिया है ये मैंडेट को विपक्ष ने स्वागत करना चाहिए और आ, साथ देना चाहिए इस राज्य के विकास के लिए अभी उन्होंने कल शपथ नहीं ली थी बोले ये ईवीएम का घोटाला है तो अभी आज शपथ ले ली तो क्या ईवीएम का घोटाला क्या आक्षेप खत्म हो गया

नियमाने चालणारं आहे लोकशाही मार्गाने चालणारं आहे संविधानाच्या मार्गाने चालणार आहे त्यामुळे कुठेही कुणावरही अन्याय होणार नाही